साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. घेऊन आलीये तुझ्यासवे परिपूर्ण मीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे पार्ट ऐकले असल्याची खात्री करून घ्या. चला सुरुवात करतीये तुझ्यासवे परिपूर्ण मी भाग 20. ए, ये तूने क्या किया? उसको मार क्यों डाला? पागल हो गए हो क्या? साहिल पाठीमागून आलेला सोबत आणि त्याच्यासोबत गार्ड ही होते. वो आपको फंसा रहा था, इसके लिए मैंने उसको मार डाला, श्रीराम म्हणाला. क्या? वो कैसे? ये देखो उसका ये फोन अभी जानबूझकर अंदर आया था. देखो आपकी वाइफ का वीडियो भी बनाया है, शायद पुलिस को भेजने वाला था. श्रीरामने त्याचाच तो फोन रशीदचा फोन म्हणून साहिलला दाखवला. ओ my God, अच्छा हुआ तूने उसे मार डाला. मुझे तो लगता है सारी इन्फॉर्मेशन वो ही पुलिस को दे रहा होगा. गुड जॉब शाहिद, तेरी वफादारी को देखते हुए मैं तुम्हें और एक काम सौंपने वाला हूँ. जी साहब, आपके लिए तो जान भी हाजिर है, आप जो बोलेंगे वही करूँगा. चलो मेरे साथ, अभी कुछ घंटे बाद एक पर्सनल याच आएगी यहाँ पे. एक लड़की अंदर जो है उसे सेफ उस याच पे लेके जाना है. ये काम तू करेगा और इसके बाद तुझे नए बॉस के अंडर काम करना है. तुम्हारी सैलरी भी डबल हो जाएगी. ओके? ओके साहब, बहुत बहुत शुक्रिया, श्रीराम खुश होत म्हणाला. यही ठहरो, मैं तुझे अलग यूनिफॉर्म प्रोवाइड करता हूँ. मेरे गार्ड के साथ ही रहना अब. You are one of my favourite. जी साहब, तो हसत म्हणाला. साहिल त्याच्या पाठीवर थोपटून निघून गेला. श्रीराम खुश झाला होता, कारण ठरलेल्या प्लॅनप्रमाणे आता सगळंच होऊ लागलेलं. एव्हाना रशीदला वाचवलं गेलं होतं. मुग्धा भेटली आहे आणि अजूनही मेन व्यक्ती बाजूलाच आहे, तिलाही पकडावं लागेल. यामुळे श्रीरामला वेदची आणखी मदत लागणार होती. ती मदत वेद तर बाजूला राहून करत होताच, शिवाय आता यशही मदतीला होता. काहीच वेळात त्याला नवीन युनिफॉर्म मिळाला होता. पुढचं सगळंच प्लॅनिंग अगदी काळजीपूर्वक करणं गरजेचं होतं. सध्या तर इतर गार्ड सोबत राहताना त्याला ते जमवावं लागणार होतं. पुढच्या प्रवासाला आणि मुग्धाला भेटण्यासाठी आणखी थोडी वाट पाहावी तर लागणारच होती. तर आता मुग्धाला दुबईला न्यायचा प्लॅन कॅन्सल झालेला. आता तो मुग्धासोबत असणार होता. याबरोबरच त्याला त्या मेन माणसालाही पकडता येणार होतं. सो तिला आता यातून वाचवायचं कसं याचीच योजना त्याच्या मनात चालू होती. 5-6 तासानंतर ते शिप एका पर्सनल याचजवळ थांबलं.
ज्यावर आधीपासून काही गार्ड रेडी होते. मुग्धाला बाहेर आणलं गेलं, पण तिच्या डोळ्यांवर पट्टी बांधलेली. एका बाजूला एक गार्ड आणि दुसऱ्या बाजूला श्रीरामलाच तिला पकडायला सांगितलं होतं. ते नेत होते तिकडे ती जात होती. तिचे हात पाठीमागे बांधलेले आणि पाय फक्त सोडले होते. तिला त्या याचवर घेण्यात आलं. ती याच दुमजली होती. याचच्याच वर आणि खाली मिळून टोटल 8 बॉडीगार्ड होते. श्रीरामच्या तीक्ष्ण नजरेने ते टिपून घेतले. तिला आतमध्ये असलेल्या एका रूममध्ये ठेवण्यात आलं आणि सोबत असलेला गार्ड निघून गेला. डेव्हिड बहुतेक अजूनही तिथं आलेला नव्हता. म्हणजेच श्रीराम पकडून त्या याचवर एकूण 9 गार्ड आणि मुग्धा होती. श्रीरामला ही सगळी माहिती करून घ्यावीच लागणार होती, पण घाई करूनही उपयोग नव्हता. आणि काही कारणाने जर श्रीराम पकडला गेला तर मात्र वेद मदत करायला येणार असं ठरलेलं.
अशा परिस्थितीत दोन्ही गोष्टींची तयारी ठेवावी लागते.
श्रीराम तोपर्यंत मोकळाच होता. इतर बॉडीगार्डप्रमाणे पहारा द्यायचं काम करत होता. मध्येच कधी वेळ मिळाल्यानंतर तिथली माहिती वेदला यथायोग्य पुरवत होता. आता पुन्हा रात्र होऊ लागली आणि सगळे गार्ड आपापल्या जागेवर होते. दूर नजर जाईल तिथपर्यंत दूर दूरपर्यंत पाणीच होतं. याचवर लागलेल्या दिव्यांचा प्रकाश तेवढा पाण्यावर पडला होता. मुग्धाला अजूनही भेटता आलं नव्हतं, कारण तसं करणं दोघांच्याही जीवाला धोका करू शकत होतं. रात्रीचे 10 वाजत आले असतील. याच्या वरच्या मजल्यावर निरीक्षण करणाऱ्या गार्ड्सना मारून टाकावं लागणार होतं. ते श्रीरामसाठी फायदेशीर होतं आणि यासाठी ही रात्रीची वेळच योग्य असणार होती, कारण जर अचानक आणीबाणीची परिस्थिती निर्माण झाली तर त्यालाच अवघड झालं असतं. शिवाय डेव्हिड कधी येणारे त्याची माहिती कोणाही गार्डला नव्हती. शिवाय त्याला वरच्या मजल्यावर बॉम्ब प्लांट करायचे होते. डेव्हिडला ऐनवेळी पकडता आलं नाही तर ती याच उडवून देणं योग्य होणार होतं. त्या याचवर आकाशातून तर कोणी नजर ठेवत नाही ना, याचीही पाहणी गुप्तपणे करण्यात आलेली. सगळं क्लिअर होतं. श्रीरामने त्याच्याकडे असलेल्या त्याच्या मोबाईलवरून डन एवढाच मेसेज केला आणि तो सेफ ठिकाणी येऊन उभा राहिला. तसंच दुरून कोठून तरी अज्ञात ठिकाणावरून सर्र करत एक गोळी आली आणि एका गार्डच्या डोक्यातून आरपार गेली. तो खाली कोसळला. दुसरा गार्ड ते पाहून सतर्क झाला, पण त्याने बंदूक डोळ्याला लावेपर्यंत त्याच्या छातीतून गोळी आरपार गेली. तोही कोसळला. वर काय चाललंय कळेपर्यंत वरचे चारही गार्ड कोसळले होते. बाकीचे सगळे गार्ड वर एकत्र येऊन जमा झाले. अगदी श्रीरामही. चारच टार्गेट होतं. सो आता सगळी शांतता होती.
एक जण दुर्बिणीतून काही संशयास्पद दिसतंय का याची पाहणी करत होता, पण सगळीकडे अंधार पसरलेला, त्यामुळे काही दिसत नव्हतं. ये सब क्या हो रहा है? इन चारों को किसने मार डाला? हाँ, कुछ समझ नहीं आ रहा है. कहाँ से गोलियां चल रही है, कोई दिख तो नहीं रहा है. सर को फोन लगाना पड़ेगा. पर ये सब क्या है? डेविड सर कब आ रहे हैं? श्रीरामने विचारलं. पता नहीं, हम लोगों को वो सब पता नहीं होता. आए तो अभी आ जाएंगे, नहीं तो कितने दिन लगाएंगे पता नहीं. रुको, मैं अभी उनको कॉल करता हूँ. म्हणत तो कॉल लावायला फोन हातात घेणार एवढ्यात रात्रीच्या त्या अंधारातून दुरून आणखी एक छोटीशी याच वेगाने त्यांच्या याचकडे येताना दिसली. याचा अर्थ डेव्हिड येत असणार. श्रीरामने परिस्थितीचं गांभीर्य ओळखलं. आजही श्रीरामला नेहमीप्रमाणे अचानकचा प्लॅन करावा लागणार होता आणि परिस्थितीनुसार ते नेहमीच करावं लागायचं खरं तर, कारण अशा परिस्थितीमध्ये सगळंच अनिश्चित असतं. बॉम्ब प्लांट करायचे राहूनच गेलेले त्याला आठवलं, पण आता काहीच ऑप्शन नव्हता. डोळ्यांचं पातं लवतही तोच वेगाने आलेली याच त्यांच्याजवळ थांबली आणि त्यातून एक सुटबुटामधील व्यक्ती बाहेर पडला. त्याच्यासोबत ही दोन गार्ड्स होते. Is everything all right? त्याने येताच प्रश्न विचारला. नो सर, अपने चार गार्ड्स को मार डाला किसी ने, पता नहीं कहीं से गोलियां चल रही है, समझ ही नहीं आया. क्या? लेकिन हाउ? ऐसे कैसे समझ नहीं आया? लाओ दूरबीन. म्हणत त्याने स्वतःहून चेक केलं, पण त्यालाही काहीच दिसलं नाही. अभी ध्यान रखो, लगता है इस लड़की को इधर से भी हिलाना पड़ेगा. वैसे तुम कौन हो? त्याने श्रीरामकडे पाहत विचारलं. ये नया बंदा है सर, शाहिद नाम है इसका, असलम भाई ने भेजा है, एक गार्ड बोलला. ओ हाँ, मुझे बोला था वो. एनीवेज, अपने पोजीशन ले लो, तुम दोनों ऊपर जाओ और दो यहीं पे रुको, मैं उस लड़की को देखता हूँ और तुम मेरे साथ अंदर आओ. तो श्रीरामला म्हणाला तसा श्रीरामला टेन्शन वाटलं. हा आता आत का बोलावतोय हा मोठा प्रश्न होता. का त्याला शंका आली आहे? जी मैं, श्रीरामनं पुन्हा विचारलं. हाँ तुम, ए तुम, ये लॉक खोलो जल्दी से. श्रीरामला म्हणतच पुढच्या क्षणाला एका गार्डला रूमचं लॉक त्याने खोलायला सांगितलं. रूमचं डोअर खोलताच तो आत गेला आणि एका खुर्चीवर बांधलेल्या मुग्धानेही समोर पाहिलं, जी जागीच होती. पाहते तर आतमध्ये डेव्हिड शिरत होता आणि त्याच्याच पाठोपाठ श्रीराम तिला शांत राहायला खुणावत आत येत होता.
एवढ्यातूनही श्रीरामचं समोर दिसणं तिला मात्र सुखावून गेलं होतं. तो वाचवायला येणार याची तिला खात्री होती आणि झालंही तसंच होतं. तिनं त्यातूनही तिला झालेल्या त्या आनंदावर रिॲक्ट होणं टाळलं, कारण ते श्रीरामसाठी घातक असेल याची तिला कल्पना होती. अरे अच्छा हुआ जग गई हो. वैसे हम लोगों से तुझे प्रॉब्लम क्या है? हाँ, मेरा काम तबाह करने पे तुली हो तू और तेरा ये हस्बैंड है ना, म्हणत त्याने अनपेक्षितपणे श्रीरामला ढकललं आणि त्याच्या डोक्यावर बंदूक लावली. एवढ्यात त्याचे दोन गार्ड्स आत आले. मार डालू क्या इसको तेरे सामने? और तुझे क्या लगा रे, तू इसका पति है, मुझे पता नहीं चलेगा क्या? अब मेरे याच पर हो तुम दोनों, साथ में मार डालूंगा दोनों को, मजा आएगा नहीं? उसको मत मारो, तुम्हें मुझसे प्रॉब्लम है ना कमीने, तो मेरे साथ बात करना, मुग्धा बोली. प्रॉब्लम तो मुझे तुम दोनों से है, और कमीना किसे बोलती है? हाँ, जितना मेरा धंधा चौपट किया ना तूने, तुझे उतना तड़पाने वाला हूँ, और तेरे पति के सामने. अच्छा हुआ दोनों भी साथ ही में मिले मुझे. <laughs> तो विचित्र हसत होता. मुग्धाने एक बार बारीक तोंड करत श्रीरामकडं पाहिलं तर तो तिला डोळ्यांनीच शांत राहायला खुणावत होता. अरेच्या, म्हणजे श्रीराम आणि मुग्धा आता जवळजवळ समोरासमोर आलेत.
तेही अशा कठीण प्रसंगात समोरासमोर आलेत की आता त्या दोघांना सेफ राहणं आव्हानात्मक असणार आहे. बघूया ते दोघं एकमेकांना सेफ ठेवण्यात यशस्वी होत आहेत का.
त्यासाठी ऐकत राहा तुझ्यासवे परिपूर्ण मी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.